श्री स्वामी समर्थ. सगळ्यांच्या पुढे जायचंय, पण कसं जायचं? कारण कोणीच पुढे जाऊन देईना. ही तुमची मेंटॅलिटी झाली. जर तुम्हाला कुठेतरी पुढे जायचंय, यशस्वी व्हायचंय, आयुष्यात सक्सेस मिळवायचं असेल ना, तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी अशा तीन गोष्टी सांगणार आहेत, त्या तुम्ही करा, बघा तुम्हाला सक्सेस मिळाल्याशिवाय राहणार नाही. मी याची तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देऊ शकते. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे काय करायचं सांगू, बहिरं व्हायचंय. आपल्याला सवय असते की आपल्या आजूबाजूला आपल्याबद्दल कोण काय म्हणतंय हे ऐकून घ्यायची आपल्याला खूप आतुरता असते. अजिबात कोणीही काहीही म्हणू द्या, अजिबात आपल्याबद्दल कोण काय बोलतंय ऐकायचं नाही. सहा महिन्यांसाठी ना एकदम कान बंद करायचे. तुम्हाला तर माहित आहे एका तळ्यातली बेडकाची गोष्ट, ज्यावेळेला ते बरेच बेडूक होते ते बाहेर पडत होते, त्यावेळेला सगळे बेडूक एकमेकांना म्हणायचे नाही आपण नाही बाहेर पडू शकत, आपण नाही बाहेर पडू शकत. पण एकच बेडूक कसा होता, तो पटकन बाहेर पडला, का तर तो बहिरा होता. अगदी तसंच आहे आपल्या आजूबाजूला पण आपण काही लोक बघतो बघा, म्हणजे आता शाळेचे विद्यार्थी असतात जे बघा अजिबात कोणाकडे काही लक्ष देत नाही, फक्त अभ्यास की अभ्यास करत असतात आणि तेच यशस्वी होतात. अगदी तसंच आपल्याला सुद्धा आपल्या व्यवसायात यशस्वी व्हायचं असेल, कुठेतरी पुढे जायचं असेल तर कोण काय म्हणतंय याकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही, बहिरं व्हायचं कोणीही काही, कारण आपल्याला ना नव्वद टक्के ना कमेंट या निगेटिव्हच असतात. तू नाही करू शकत, कशाला करतोयस, तुझा वेळ वाया जाणार आहे, सगळं वेस्टेज जाणार आहे, असं वारंवार आपल्याला सुनावलं जातं आणि आपण त्यामध्ये यशस्वी होत नाही. त्यामुळे तुम्हाला जे काही करायचंय ना त्याकडेच फोकस करा. जगाकडे, जगासाठी तुम्ही तुमच्या कामासाठी म्हणजे लक्ष द्यायचं, फक्त जगासाठी आपण बहिरं व्हायचंय. दुसरी गोष्ट म्हणजे मुकं व्हायचंय. तुम्हाला जे काही करायचंय ना ते शांततेत करायचं, अजिबात जगाला गाजावाजा करायचा नाही. सवय असते की घरामध्ये आजूबाजूला सगळ्यांना सांगायची की मी हे करणार आहे, मी ते करणार आहे, आणि आपण करत तर काहीच नाही. कारण लोक आपले पुढे जाण्याऐवजी आपले पाय बरेच खेचत असतात आणि आपण पाठीमागे राहत असतो. आपल्या सगळ्यांना शिवाजी महाराजांचा इतिहास माहित आहे. शिवाजी महाराजांनी काय करायचे हो, त्यांचे असे प्लॅनिंग्स असायचे की त्यांच्या शत्रूला माहिती सुद्धा नसायचे, ते डायरेक्ट ते अटॅक करायचे, त्याच वेळेला लोकांना कळायचं. म्हणजे त्यांनी जी काही कामं केली ना ती शांततेत केली, लोकांना त्याचं काही सुद्धा सांगितलं नाही. अगदी तसंच आहे, तुम्ही जे काही प्लॅनिंग करताय ज्याच्यात तुम्हाला यशस्वी व्हायचं ना ते तुमच्यापुरतंच मर्यादित ठेवा, लोकांना अजिबात सांगू नका. येते म्हणजे आंधळं व्हायचंय. आपलं हल्लीच्या सोशल मीडियाच्या जगामध्ये आपण काय करतो माहिती आहे, लोकांच्या सोबत आपली तुलना करायला जातो. कारण हल्ली लोक बरेच सगळं आपलं आयुष्य म्हणजे सोशल मीडियावर टाकत असतात आणि ते बघून आपण ना आपलं तुलना करतो. लोक लोकांचं जीवन बघून आपण जळण्यापेक्षा आपणच स्वतः आंधळं झालेलं काय वाईट आहे, कशाला काय चाललंय लोकांचं चालू द्या, त्यांचे ती ह्याच्यात सुखात आहेत ना, आपण आपल्या राज्यात सुखात राहूया.
लक्षच देऊ नका. जेवढं सोशल मीडियापासून, जेवढं लोकांच्या आयुष्यात काय चाललंय हे बघत बसण्यापेक्षा, शेजारी काय चाललंय, हिच्याकडे काय चाललंय आणि तिच्याकडे काय चाललंय हे बघत बसण्यापेक्षा आपल्या स्वतःच्या आयुष्यात काय चाललंय ना हे बघायचं. त्यामुळं ना तुम्हाला ना नक्कीच सक्सेस मिळेल. आपलं लक्ष जास्तीत जास्त दुसऱ्यांच्यावरच असतं, तो कसा पुढे गेला, त्याला काय केलं, याकडेच आपण आपलं लक्ष असतं. एक तुम्हाला एक उदाहरण देते. रोज सकाळी उठल्यानंतर आपलं सगळ्यात पहिलं काय असतं हो, आपल्या पुढ्यात काय काम आहे, आपल्याला काय काय करायचं याकडे अजिबात लक्ष नसतं. आपण पहिला मोबाईल घेतो सोशल मीडियावर, बाबा व्हॉट्सअपला कुणी स्टेटस ठेवलाय, कोणाचं काय कोणाचं काय चाललंय, कुणी टीपी चेंज केलाय, ह्या सगळ्या गोष्टीची अपडेट घेत असतो किंवा जगात काय चाललंय आपल्याला माहिती. बरं ठीक आहे, ह्या सगळ्या माहिती असणं गरजेचं आहे, ठीक आहे ना, पण कधी आपलं ज्यावेळेला दुपारनंतर किंवा दहा नंतर ह्या गोष्टी ठीक आहेत. आपण सकाळी उठल्यापासून दुसऱ्यांच्या आयुष्यात काय चाललंय, दुसऱ्याचं काय चाललंय यावरच आपल्या जास्तीत जास्त भर असतो. मुकं ह्याच्यासाठी व्हायचंय, आपण कोणापाशी काही बोलायचं नाही, अजिबात कुणा जवळच काही बोलायचं नाही. आपल्याला सवय असते, आपण ना इतकं बडबडत असतो, एवढं लोकांना काही काही सांगत असतो, ते सांगायचं बंद करायचं. कारण आपल्या महिलांची तर सवय माहीत आहे, उगाच ह्याचंच त्याला सांग, त्याचं ह्याला सांग, आणि परत किती प्रॉब्लेम होतात, मग ते निस्तरायलाच परत आपल्याला जावं लागतं. अशा काही गोष्टी असतात बघा. मी सुद्धा यामध्ये आहे, मी असं म्हणत नाहीये, कारण काही लोक असे म्हणतील अरे तुम्ही पण बडबड करतच असता, मी पण आहे त्यामध्ये. त्यामुळं पण ना काही सवय असतात ना, सक्सेस व्हायचंय म्हटलं ना तर व्हायचं, बहिरे व्हायचं, अजिबात आपल्याला जग काय म्हणतंय ना अजिबात ऐकायचं नाही. मला ना माझ्या आयुष्यात पण असाच एक प्रसंग आलेला, त्यावेळेला मला माझ्या मामांनी एकच सांगितलेलं, तू ना जगापासून जेवढी लांब राहशील ना तेवढे तू कुठं काय चाललंय, तुला कोण काय म्हणतंय, कोण काय बोलतंय याच्याकडे अजिबात लक्ष देऊ नको, तरच तू पुढे जाशील. तू जर प्रत्येकाला प्रत्युत्तर करत बसलीस ना तर तू तिथंच राहणार आहे, कारण सगळा वेळ त्यांना प्रत्युत्तरच करायला जाणार आहे. त्यापेक्षा एक काम कर, तुला कोण काय म्हणतंय ना हा म्हणायचं आणि पुढे जायचं, हो बोलायचं पुढे जायचं, अजिबात कोणाकडे लक्ष द्यायचं नाही. मला त्याचा ना खूप म्हणजे छान अनुभव आला. मग आपलं काही चुक, आपलं कुठं चुकतं माहित आहे का, आपल्याला ना नाही सहन होत कोणी आपल्याला काही बोललेलं. आजही असं वाटतं अरे मला का लोकं बोलतात, हां पण एक तत्व ठेवायचं, बोलाय बोलतायत ना त्यांना बोलून द्यायचं, कारण लोकं आज बोलतात उद्या शांत बसतात. जे ज्यावेळेला आपण यशस्वी होतो ना, जे बोलणारी लोकं असतात ना तेच आपल्यासोबत नंतर उभे राहतात आणि सांगतात आम्ही कायम तुमच्यासोबत होतो, फक्त तुम्हाला म्हणजे जे आपली म्हणजे जे आपल्याला निगेटिव्ह कमेंट करणारे असतात, जे आपल्याबद्दल खोटं काही सांगणारे असतात, तीच लोकं उद्या आपल्यासोबत सुद्धा उभं राहून आपली स्तुती करायला तयार असतात. त्यामुळे ना लोकांचं, जगाचं, कुणाचं काही सांगू शकत नाही. फक्त आपण ना आपल्या करिअरकडे लक्ष द्यायचं, ज्याच्यामध्ये सक्सेस व्हायचं आहे ना त्या सगळ्या गोष्टींसाठी आंधळं व्हायचं, मुकं व्हायचं, बहिरं व्हायचं, अजिबात लोकांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. आता बऱ्याच ताईंचा यूट्यूब चॅनेल आहे, बऱ्याच आपण काय करतो, आज याचे व्हिडिओ बघतो, उद्या त्याच्या, अरे माझ्या जे आहे माझ्यासोबत तिचे किती सबस्क्रायबर वाढले, तिच्या व्हिडिओना व्ह्यूज किती आले आहे, किती झालं, ते जास्तीत जास्त आपण दुसऱ्यांवरच फोकस करतो, पण आपल्या चॅनलवर काय चाललंय हे आपण बघतच नाही. त्यामुळे तुम्हाला कुठं पुढे जायचं असेल ना तर एकच टार्गेट ठेवायचं, अजिबात कोणाकडे लक्ष द्यायचं नाही, आजूबाजूला काही चाललंय काही बघायचं नाही. तुम्हाला कितीही नावं ठेवणारी लोकं असतील, कारण ज्यांना नावं ठेवलेत ना तेच पुढे लोकं गेलेत. कारण आणि नावं कुणाला ठेवले जातात, जे काहीतरी करतात ना लोकं त्यांनाच नावं ठेवले जातात. जे काही काम करत नाही त्यांना कोणी नावं ठेवतच नाही, पण जे काम करतात त्यांनाच नावं ठेवतात. आणि ओळखून जायचं, आपलं कुठेतरी आपल्याबद्दल कोणीतरी काहीतरी बोलतंय याचा अर्थ आपण कुठेतरी पुढे चाललोय म्हणून तर लोकं बोलतायत. त्यामुळे ना तुम्हाला खरंच पुढे जायचं असेल ना तर मुके व्हा, बहिरे व्हा आणि आंधळे व्हा, तरच तुम्ही आयुष्यात तुमच्या सक्सेस होऊ शकता. आपण नेहमी काय करतो माहिती आहे, दुसऱ्याची प्रगती बघून जास्त जळत असतो आणि त्याचा त्रास आपण स्वतःला करून घेत असतो आणि आपण आपल्या गोष्टींच्याकडे अजिबात लक्ष देत नसतो. म्हणूनच काय करायचं सांगू का, दुसऱ्यांचं काय चाललंय, दुसऱ्यांच्या आयुष्यात काय चाललंय हे अजिबात बघायचं नाही. दुसऱ्यांची प्रगती बघून जळण्यापेक्षा आपणच आपले डोळे बंद केलेले काय काय म्हणजे काय हरकत आहे. आणि तुम्हाला बघायचंय ना आपल्या स्वतःच्या आयुष्यात काय चाललंय ते बघायचं, आपलं काय चाललंय ते बघायचं, दुसऱ्यांचं नाही काय चाललं ते बघायचं नाही. त्यामुळे अजिबात काही त्रास होत नाही. जसं महाभारतात सांगितलेलं अर्जुनाला धनुष्यबाणाचं, त्यावेळेला अर्जुनानं काय केलेलं, फक्त ना पक्षाच्या डोळ्यावरच लक्ष दिलेलं, त्याला आजूबाजूचं काही दिसत होतं का, नव्हतं. त्यामुळे त्याने लगेच अचूक नेम साधून पक्षाचा डोळा टिपलेला. अगदी तसंच आहे, तुम्हाला जे करायचं फक्त ना एक एक महिना किंवा एक सहा महिने स्वतःच्या करिअरकडे लक्ष द्या, तुम्हाला नक्की सक्सेस मिळणार आहे. एक महिना जर तुम्ही फक्त एक काही गोष्टी असतात ना त्या व्यवस्थित करायच्या, बघा तुम्हाला नक्की सक्सेस मिळेल. आपलं काही होतं माहिती आहे, आपण व्यवस्थित चाललेलो असतो एक दिवस दोन दिवस आणि परत काहीतरी असं होतं आपलं मन मानत नाही आणि आपण परत दुसऱ्यांच्या आयुष्यात दुसऱ्यांचं काय चाललंय, ह्याचं काय चाललंय, शेजाऱ्याचं काय चाललंय, पाजाऱ्याचं, हे सगळं बघत बसतो. यामुळे तर आपण ना बऱ्याच वेळेला पुढे जात नाही. त्यामुळं ना या तीन गोष्टीचा नक्की तुम्ही अवलंब करा. बघा कोण काय म्हणते अजिबात लक्ष देऊ नका. लोकांच्यासाठी वाईट बना, जेवढं तुम्ही वाईट बनाल ना तेवढंच पुढे जाल. हल्ली जर तुम्ही लोकांच्यासाठी चांगलं बनत बसला ना तर लोक तुम्हाला कधीच चांगलं म्हणणार नाहीत. असेही लोक आपल्याला वाईट बोलतात आणि तसेही वाईट बोलतात, त्यापेक्षा वाईटच बनलेलं काय वाईट आहे. लोकांच्यासाठी आपण वाईट बनलो तर आपण नक्कीच आपली कुठेतरी प्रगती करू. लोक ज्यावेळेला आपल्याला वाईट बोलतील त्याच वेळेला आपल्या लक्षात येईल, अरे खरंच आपलं कुठं काहीतरी चुकतंय. आणि लोक ज्यावेळेला वाईट बोलतात ना त्यावेळेला ते काय वाईट बोललेत आणि आपण त्यातून कशी प्रगती केली पाहिजे याकडे लक्ष द्यायचं, त्यांच्या वाईट कमेंटकडे नाही. त्यामुळे ना हे बघा, प्रत्येक शब्दामध्ये आपल्याला माहिती आहे, फक्त त्या शब्दातून आपण स्वतःचं अस्तित्व कसं निर्माण करायचं ना ह्या गोष्टी आपण फक्त शिकायच्या आहेत, लोकांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. हा व्हिडिओ इथंच थांबते, आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.